बघा, वर्ग 7चा आहे, सराव संच 3 आहे, पहिलं चॅप्टर माध्यम दोन्ही आहे, मराठी सेमी. बघा, आज याच्या आधी आपण शिकलो की त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दिल्या असता त्रिकोण काढणे. आज काय काय आहे शिकायचं आपल्याला? त्रिकोणाच्या दोन बाजू म्हणजे टू साईड्स आणि त्याच्यामध्ये एक अँगल असणार आहे, एक कोन असणार आहे इन्क्लुडेड. या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. त्रिकोणाच्या दोन बाजू, त्यांनी समाविष्ट केलेला कोन दिला असता कसा त्रिकोण काढायचा. To construct a triangle given below, given two sides and the angle included by them. मग हे इथून आपला प्रश्न चालू झाला. खाली दिलेल्या मापावरून त्रिकोण काढा. Draw triangle with the measures given below. तिसरा सराव संच आहे तुमचा, थर्ड नंबरचा practice set. त्याच्यामधलं पहिलं गणित आहे. In triangle MAT, length MA is equal to 5.2 centimetre, measure angle A is equal to 80 degree, length AT is equal to 6 centimetre. म्हणजे त्रिकोण MATमध्ये लांबी MA बरोबर 5.2 सेंटीमीटर, मापकोन ए बरोबर 80 अंश आणि लांबी AT बरोबर 6 सेंटीमीटर. सर्वात आधी काय करू आपण, एमपासून एपर्यंतचं अंतर घ्या. एमपासून एपर्यंतचं अंतर किती दिलेलं आहे? MA 5.2 centimetre घेतलं, 5.2 सेंटीमीटर म्हणजे 5 पूर्ण आणि बारक्या दोन रेषा 2 मिलीमीटर समोर. एम हा ए किती झाला आपला? 5.2 सेंटीमीटर माप टाकायचं. त्याच्यानंतर मेजर अँगल ए, माप कोन आहे किती आहे? 80 अंश. कोन मापकाच्या सहाय्यानं बघा, ही खालची रेष आणि ही उभी 90ची, ही मधातला पॉईंट बरोबर एम या बिंदूवर आला पाहिजे. नाही, ए सांगितला, ए या बिंदूवर आला पाहिजे. ठीक आहे, ए या बिंदूवर घेतला व्यवस्थित. हे बघा, आलं पाहिजे. आता 80 म्हटलं हा, डाव्या साईडकडून 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80. ठीक आहे. काय करायचं, त्याच्यामधून सरळ लाईन ड्रॉ करायची. रे म्हणू त्याला आपण, किरण म्हणू. त्याचं माप देऊ. ए हा कोन 80 अंश आहे, 80 डिग्री दिलं. त्याच्यानंतर ए पासून आता उरलेला टी आहे, ए पासून टी पर्यंतचं किती आहे? 6 सेंटीमीटर, 6 सेंटीमीटर. मग तेवढं चॉकमध्ये अंतर घ्यायचं. तुला सांगितलं कसं घ्यायचं. 0 आणि 6 आणि एवढं चॉकमध्ये अंतर घ्यायचं. झालं. या बिंदूवर चॉक ठेवायचं आणि असा आर्क मारायचा. थोडा रे माझा छोटा पडला, वाढवायचा आहे.
हा कुठं इथं टच होतो. हां, इथं टच होतो म्हणजे हा कुठला पॉईंट झाला आपला? टी. टी एम आणि टी काय करायचं? स्केलच्या सहाय्याने जोडून घ्या. सॉरी, हां, इथपर्यंत पाहिजे. अशा पद्धतीनं MAT त्रिकोण तयार झाला. हां, हे एवढं बघायचं. त्यानंतर दुसरा, आता त्रिकोण MTSमध्ये कोन T, measure angle T is equal to 40 degree, length NT is equal to length TS, म्हणजे NT आणि TSची जी ही आहे लांबी आहे ती सारखीच आहे. पहिले NTSमध्ये NT घेऊ. NT आणि TS 4-5 centimetre आहे, 5 सेंटीमीटर. त्याला नाव देऊ हा N हा T, 5 centimetre. त्याच्यानंतर कोन T किती आहे? 40 अंश, 40 डिग्री. व्यवस्थित कोन मापक ठेवा. D 40 अंश, डावीकडून 10 20 30 40. मी इकडचं टी घेतलं तर इकडून मापायचं. आणि आपल्याला माहिती आहे जेवढं NT आहे तेवढंच टीपासून एसपर्यंतचं अंतर आहे. मग चॉकमध्ये तेवढं अंतर घेऊ, एक आर्क मारू, मारला, हा इथं छेदते, म्हणजे हा आपला पॉईंट झाला एस, एस हा बिंदू झाला. मग एन आणि एस स्केलच्या सहाय्याने जोडून घेऊ. याचं सुद्धा अंतर किती आहे? 5 सेंटीमीटर. अशा पद्धतीनं दोन क्वेश्चन झाले. नेक्स्ट क्वेश्चन बघा, FUN, in triangle FUN, length FU is equal to 5 centimeter, like length UN is equal to 4.6 centimeter, measure angle U is equal to 110 degree, म्हणजे 110 अंश मापकून येऊ. मग आता FUN FU घेऊन टाकू. किती आहे? 5 सेंटीमीटर.
हे बघा, FU 5 centimetre. You हा कितीचा कोन सांगितला आपल्याला? बघा, 110चा, 110. यू हा यूवर ठेवायचं 110, 10, 20, 30, 40, 50, 60, 90, 100 आणि हे 110. स्केलच्या सहाय्याने एक रे काढायचा तिथून. आपल्याला माहिती आहे की आता त्रिकोणाचा उरलेला जो पॉईंट आहे तो कुठला असणार आहे? FU झाला, उरलेला एन असणार आहे. मग यू पासून एन पर्यंतचं किती आहे? 4.6. तेवढं अंतर घ्यायचं, 0 डॉट करायचा, 4 आणि त्याच्यासमोर 6 मिलीमीटर म्हणजे 6 रेषा, 4.6 तेवढं चॉकमध्ये अंतर घ्यायचं, डिस्टन्स. त्यानंतर यू या बिंदूवर ठेवायचं आणि असा आर्क मारायचा. आर्क मारल्यानंतर आपल्याला हा पॉईंट भेटणार. याला एन हे नाव द्या, एफ आणि एन स्केलच्या सहाय्याने जोडून घ्या. याचं माप द्या 110 अंश आणि हे किती घेतलेलं आहे? 4.6 सेंटीमीटर. त्याच्यानंतर तसंच इन ट्रायंगल PRS, त्रिकोण PRSमध्ये लेंथ RS म्हणजे लांबी RS बरोबर 5.5 सेंटीमीटर, लांबी RP 4.2 centimetre, measure angle R is equal to 90 degree. RP म्हणजेच PR किती? 4.2 घेऊ 4.2, 4 पूर्ण त्याच्यासमोर 2 मिलीमीटर म्हणजे 2 बारक्या रेषा, 4.2. आपण हे RP घेतो. हां, हे आर, हे पी, RS घेतलं चालते तुम्ही. त्याचं 4.2 सेंटीमीटर. मग आर हा बिंदू कितीचा सांगितलं आपल्याला? मेजर अँगल आर हा जो कोन आहे, सॉरी हा बिंदू नाही, पॉईंट नाही, अँगल आर अँगल कितीचा सांगितला? 90 अंशाचा, 90 डिग्री. आर या बिंदूवरती आपलं कोन मापक म्हणजे डी ठेवा, व्यवस्थित मॅच करा. 90 माहिती आहे, सरळ स्ट्रेट 90 डिग्री. तिथून आरवरून त्याच्यावरती काय करा, लाईन मारा, रेष मारा, ड्रॉ करा.
हा 90 डिग्री आहे, हा असा दाखवत असतो आपण. हां, त्याच्यानंतर उरलेला कोन आहे एस, आरपासून एसपर्यंतचं अंतर किती आहे? 5.5 सेंटीमीटर, म्हणजे 5.5, 5 पूर्ण त्यासमोर 5 रेषा, 0 5 आणि त्याच्यासमोर 5 रेषा म्हणजे 5 मिलीमीटर, 5.5. एवढं डिस्टन्स घ्या, आर या बिंदूवर ठेवा, एक आर्क मारा, तिथं पॉइंट करा, त्याला नाव द्या यस. त्याच्यानंतर पी आणि यस जोडून घ्या. याची लांबी किती आहे? 5.5 सेंटीमीटर. अशा पद्धतीनं इथं आपली एक्झरसाइज समाप्त झाली. म्हणजे सराव संच बहुतेक तिसरा आहे वाटते.